आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. येणेगूर हरित धाराशिव या कार्यक्रमाअंतर्गत महालिंगरायवाडी ग्रामपंचायत कार्यालयाच्या हद्दीत प्रात्यक्षिकतेमध्ये तीन हजार वृक्षांची लागवड करण्यात आली. उमरगा तालुक्यातील सर्व गावात एकोणीस जुलै रोजी करण्यात येणाऱ्या वृक्ष लागवडीत जवळपास पंधरा लाख वृक्षांचे रोपण करण्यात येणार आहे. याच अनुषंगाने महालिंगरायवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये तीन हजार वृक्षांचे रोपण करण्यात आले. यावेळी वृक्षारोपण केलेल्या वृक्षांचे संगोपन करण्याची शपथ घेण्यात आली. विशेष म्हणजे तालुक्यातील सत्तावीस गावात उपलब्ध ग्रामपंचायतीच्या उपलब्ध जागेत जास्तीची जमीन उपलब्ध असली तरी उर्वरित गावातही ही मोहीम राबवण्यात येणार आहे. उमरगा तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत हद्दीत एकूण चारशे तीस गुंठ्यात ए एकूण पंधरा लाख वृक्ष लागवड करण्यात येणार आहेत. यावेळी गावातील ग्रामपंचायत अधिकारी सचिनदेव बिराजदार, सरपंच विजया बळीमाने तसेच उपसरपंच दत्तात्रय जगताप, शाहूराज जाधव, गावचे पोलीस पाटील सुधाकर जाधव तसेच ग्राम रोजगार सहाय्यक शिवा शिवकर, माजी उपसरपंच प्रवीण जाधव व गावच्या कृषी सखी सगुना बागल, सी आर पी माधुरी जाधव व सर्व अंगणवाडी आशा कार्यकर्त्यांसह दोनशेपेक्षा जास्त गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. तसेच जिल्हा परिषद शाळा महालिंगरायवाडी येथील मुख्याध्यापक ईश्वर नांगरे सर, रब्बानी मुल्ला, किरण चौधरी, निर्मला यादव, निर्मला भोसले, संगीता डोकडे, स्वाती जाधव, स्वयंसेवक स्वाती रामतीर्थे व सर्व शिक्षक वर्ग व शाळेतील पाचवी ते सातवीचे सर्व विद्यार्थी, गावातील महिला भजनी मंडळ व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. उमरगा धाराशिव प्रतिनिधी येणेगूर आनंद बागल, विश्वविनायक न्यूज.
माननीय धार जिल्हाधिकारी साहेब धाराशिव यांच्या कल्पनेतून आणि महालिंगरायवाडी गाव येथे दहा गुंठे क्षेत्रावर तीन हजार वृक्षाचे रोपण गावातील सर्व नागरिक, सरपंच व ग- सर्व महिला बचत गट व ग्रामस्थ यांच्यातर्फे वेगवेगळ्या बावीस प्रकारची रोपं, अ, एका स्क्वेअर मीटरमध्ये तीन रोपं याप्रमाणे दहा गुंठ्यावर तीन हजार वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. आज एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस या एका दिवसातच तीन हजार झाडे ग्रामपंचायत महालिंगरायवाडी.